अबकी बार स्थानिक आमदारच्या आवाजाच्या घोषणांनी दुमदुमले बोरद गाव. विधानसभेच्या इच्छुक उमेदवाराने बोरद गावापासून संवाद यात्रेला केली सुरुवात. हजारोच्या संख्येने नागरिकांनी दर्शवली उपस्थिती. अबकी बार भील आमदारच्या घोषणा नागरिकांनी दिल्या.
मोहन दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मोहन दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एकच वादा, मोहन दादा, एकच वादा, मोहन दादा।
नंदुरबार जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर इच्छुक उमेदवारांनी संवाद यात्रेला सुरुवात केली आहे. यात शहादा तळोदा मतदारसंघातून इच्छुक उमेदवार मोहन शेवाळे यांनी आज बोरद गावापासून संवाद यात्रेचा श्री गणेशा केला आहे. अबकी बार स्थानिक आमदारच्या घोषणा देत भील समाजातून उमेदवार यावा अशी मागणी नागरिकांकडून होताना दिसून येत आहे. बोरदगावी 5000पेक्षा अधिक नागरिकांनी उपस्थिती देत संवाद यात्रेला यशस्वी केले आहे. यामुळे इतर इच्छुक उमेदवारांमध्ये चांगली चुरस निर्माण झाल्याचे चित्र समोर आले आहे. अबकी बार नया उमेदवार, अबकी बार स्थानिक उमेदवार अशा घोषणा नागरिकांनी दिल्या आहेत. या संवाद यात्रेत मोहन शेवाळे मित्रपरिवार तसेच मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थिती दर्शवली होती.
नमस्कार, मी मनोज बिरारी, INDTV न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. येणाऱ्या 2024च्या विधानसभा मतदारसंघासाठी रणशिंग फुकलं जात आहे. आपण शहादा तळोदा मतदारसंघामध्ये आहोत आणि शहादा तळोदा मतदारसंघामध्ये इच्छुक उमेदवार जे आहेत त्यांची संख्या वाढतच आहे आणि या निमित्ताने आज बोरद येथे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांचा संवाद यात्रा मेळावा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आपण मोहन शेवाळे यांच्यासोबत आहोत आणि त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. ते या संवाद यात्रेचं काय महत्त्व आहे दादा आणि काय तुमचं नियोजन आहे या संवाद यात्रेच्या माध्यमातून?
आमची ही संवाद यात्रा ही एक सुरुवात आहे, ही एक परिवर्तनाची नांदी आहे. इथं लोकांचे मतं जाणून घेतले, कार्यकर्त्यांचे मतं जाणून घेतले, एकमेकांचे विचारांची देवाणघेवाण झाली, कार्यकर्त्यांनी मत व्यक्त केलं. अबकी बार स्थानिक आमदार आणि अबकी बार भील आमदार कुठला, ही कार्यकर्त्यांची मागणी आहे, माझी मागणी नाही. जरी एकाकडे धनशक्ती असेल तरी जनशक्ती आमच्याकडे आहे, कारण ही जनताच ठरवते की कोणाला निवडायचं आणि कोणाला पाडायचं. कारण हे लोकसभेमध्ये लोकांनी दाखवून दिलं, इथं पैशांचा माज आणि सत्तेचा माज चालत नाही.
एकूण या मतदारसंघामध्ये जवळजवळ 14 उमेदवार इच्छुक आहेत. या सगळ्यांच्या जवळ धनशक्ती आहे, काहींजवळ जनशक्ती आहेत. कसं पाहणार या सगळ्यांकडे?
बघा, ज्यांनी त्यांनी कमवलेलं ते धन आहे. कोण 2 नंबरमध्ये कमवतं, कोण 1 नंबरमध्ये कमवतं. आम्ही धन बिन काय कमवलेलं नाही. हेच धन आमचं ओरिजिनल धन आहे, हेच कार्यकर्ते ओरिजिनल आमचे जनशक्ती आहे आणि धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्तीचा विजय होईल अशी मी आशा व्यक्त करतो.
म्हणजे या मेळाव्यानिमित्त आपण आपली उमेदवारी जाहीर करत आहात का? पक्षाने उमेदवारी दिली अथवा नाही दिली तर आपण उभं राहणार आहोत का?
नक्कीच तसं समजा ही उमेदवारीची जाहिरीची घोषणा आहे, कारण एवढा मोठा जनसमुदाय आहे. ही संवाद यात्रा आता पूर्ण दोघं मतदारसंघामध्ये चालणार आहे. लोकांचे मत जाणून घेणार आहेत. घर चलो अभियान सुरू केलेलं आहे. कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचणार आहे, लोकांच्या समस्या जाणून घेणार आहे, लोकांचे प्रश्न जाणून घेणार आहे, लोकांना समजून घेणार आहे. कुपोषणाचा प्रश्न असेल, रोजगाराचा प्रश्न असेल, स्थलांतराचा प्रश्न असेल किंवा जे आमचे मायबाप आहेत त्यांना वाघ भक्षण करत आहेत त्यांचा प्रश्न असेल, याच्यावर आम्ही ह्या जनसंवाद यात्रेला सुरुवात केली आहे आणि त्याच्या माध्यमातून आम्ही नक्की लोकांपर्यंत पोहोचत आहोत आणि याच्याच माध्यमातून आम्ही तिकीट मिळवण्याचे प्रयत्न करणार आहोत.
निश्चितच आपण पाहत आहोत की शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघामध्ये आतापासूनच निवडणुकीचं वातावरण हे गरम होत चाललेलं आहे. आपल्याला दिसत आहेत या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये जनसंख्या उपस्थित आहे. जे उमेदवार आहेत, जे भावी, ज्यांना भावी उमेदवार म्हणून संबोधलं जातं, जो जनतेतला नायक आहे, ते मोहन शेवाळे या ठिकाणी यांचा हा संवाद यात्रा हा मेळावा आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर महिलांसह नागरिक, पदाधिकारी, कार्यकर्ते हे उपस्थित होते आणि त्यांनी या पाठिंबा मोहन शेवाळे यांना या ठिकाणी दिलेला आपल्याला दिसत आहे.